आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
नमस्ते ताई, मी पद्मजा पाटील. आम्ही स्वाद महिला उद्योग आपण बचत गटामार्फत चालू केलेला आहे. पण तिलोत्तमाताईंच्या मार्गदर्शनाने आम्ही यशस्वी सामाजिक अभियानातून हे मसाले उद्योग पुढे मोठ्या प्रमाणात चालू केलेले आहे. मागच्याच वर्षी आपण लॉकडाऊनच्या काळामध्ये भीमथडीसाठी आपण विविध प्रकारचे मसाले, चटणी, हळद, धना पावडर, मुखवास आणि खानदेशी गरम मसाले हे अनेक असे अनेक प्रॉडक्ट, लोणचे असे अनेक प्रॉडक्ट आपण बनवलेले होते. आणि हे प्रॉडक्ट आपण आता पुण्याला नेणार होतो, पण अचानक कोविडमुळे आपलं सगळं भीमथडी यात्रा कॅन्सल झाली. त्यामुळे आपल्याला हे मसाले अमळनेरमध्येच आणि जळगाव जिल्ह्यातच विकावे लागले. त्यासाठी आम्ही व्हॉट्सअपचा एक मोठा ग्रुप तयार केला, 300-350 बायकांचा. त्यातून आम्ही हे मसाले विकले आणि ह्या बायकांना, विविध बायकांना आम्हाला रोजगार मिळवण्यासाठी आम्ही हा गृहउद्योग चालवत आहोत.
त्याच्यात आम्ही <clears throat> बरेच प्रकारचे मसाले बनवले, धना पावडर बनवलं, जाडसर चटणी बनवली, हळद बनवली. आणि जवळजवळ हा 4 ते 5 लाखाचा माल आम्ही बनवला. पण ह्या कोरोनामुळे हा माल गेला, विकायचा कसा हा खूप मोठा प्रश्न पडला. मग ताई मार्केटच्या प्रशासनाच्या पदावर बसल्या व त्यांनी आम्हाला सांगितले की मार्केटला आपण एक स्टॉल लावू आणि त्या स्टॉलला आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला, खरेदी चांगली झाली आणि हा आमचा छोटेखानी उद्योग याला आता बऱ्यापैकी मागणी आहे. महिन्याला आम्ही जवळजवळ 30-35 हजाराचा माल सेल करतो आणि आजूबाजूच्या खेड्यावरच्याही महिला येऊन हा माल घेऊन जातात. आमच्या ज्या काही मैत्रिणी आहेत त्या पुण्याला, मुंबईला वगैरे त्याही थोडाफार माल आमच्याकडून घेऊन जातात व त्याही तिथे सेल आउट करतात.
मॅडम, आता किती बायका कामं करतायत इथं?
आपल्याकडे जवळजवळ साधारणतः आता 9 ते 10 बायका असतात. आपण मग हे प्रॉपर मसाले भाजले जातात, नंतर ते दळून आणतो आणि बायकांकडनं आपण ते पॅकिंग करतो आणि आपल्या ब्रँडचं स्टिकर लावून, स्वाद महिला गृहोद्योगचं स्टिकर लावून आपण हे विक्री करत असतो.
मी शीला पाटील, प्राध्यापिका शीला पाटील. मी रिटायर 4 वर्षापासून मी रिटायर झालेली आहे. रिटायर झाल्यानंतर मी काय करणार? मला मैत्रिणींचा सहवास लाभतो आणि अनेक बायकांना या ठिकाणी रोजगार मिळतो, म्हणून मी या ठिकाणी मार्केटिंगचं आणि ॲडव्हर्टाईजचं काम मी बघते.
मॅडम, तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच छान विक्री झाली बरं.
हां मॅडम, व्हॉट्सअप आज घरोघरी बायकांच्या हातात असतोच आणि अनेक बायका त्या ठिकाणी जोडल्या जातात व्हॉट्सअपच्या मार्फत. तर 3 ग्रुप आमचे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि त्या 3 ग्रुपमधून आमची ॲडव्हर्टाईज खूप जोरात चाललेली आहे.
काय ताई, इथं काय काम करता तुम्ही?
मी अलका पाटील, स्टिकर लावायचं काम करते मी आणि पॅकिंगचं काम करते.
आणि काय रोज मिळतो मग तुम्हाला?
150 ते 200 रुपये रोज मिळतो.
अरे वा, चांगलं आहे, महिलांना छान काम मिळतंय. हं.
हो.
यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.